Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. तर फ्रेंड्स, लवकरच दिवाळी दसरा येणार आहे आणि अशा वेळी तुमच्याकडे पारंपरिक लुक क्रिएट करण्यासाठी काठपदर साड्या तसंच paithani साड्यांचं कलेक्शन असायलाच हवं. तर बऱ्याचदा आपण विचार करतो की paithani साडी घेऊयात, काठपदर साडी घेऊयात, बट कन्फ्युजन असतं की नेमकी कुठली साडी चूज करावी. सध्या fashion इनमध्ये असलेली काठपदर साडी किंवा paithani साडी कोणती, आणि पैठणीमध्ये किंवा काठपदर साडीमध्ये आता बरेच प्रकार तुम्हाला बघायला मिळतात, बट आपल्याला माहिती नसतं की सध्या कुठल्या साडीचा ट्रेंड सुरू आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला असं आज युनिक कलेक्शन बघायला मिळणार आहे जे की सध्या खूपच फॅशनमध्ये आणि ट्रेंडी आहे. तर ही आहे शिवल्ली काठपदर साडी जी की सध्या खूपच फॅशनमध्ये आहे. आणि जी आधी तुम्ही पिकमध्ये बघितली लोटस बॉर्डर साडी जी की तीसुद्धा खूपच जास्त फॅशनमध्ये आहे. सो या दोन प्रकारच्या साड्या सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत, ज्या की तुम्ही परचेस करून तुम्हीसुद्धा professional fancy stylish look create करू शकता. आणि नवरात्रामध्ये तुम्ही अशा प्रकारचे देवीचे जे काही पॅचेस दिलेले ब्लाऊज पीस आहे आणि यावर तुम्हाला सेमी paithani त्याचबरोबर एम्ब्रॉयडरी देवीचं पॅच दिलेलं ब्लाऊज पीस तुम्हाला याबरोबर बघायला मिळेल. तर यातसुद्धा खूप छान छान कलर्स अवेलेबल आहेत. या साड्यांची प्राईस असणार आहे फक्त आणि फक्त 1000 रुपीज, फ्री शिपिंग. तुम्हाला कुठलीही साडी आवडल्यास नक्कीच कमेंट्स करून सांगा. Thanks for watching my full video. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी माझ्या चॅनलवर घेऊन येत असते fashion, beauty, hair care, skin care related video. तर या विषयांमध्ये तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि या नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कुठला बघायला आवडेल ते सुद्धा कमेंट्स करून सांगा. तशा प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. सो चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care, bye.